नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
नाव सांग तुझं आधी.
माझं नाव सुनील भागचंद घोडके, राहणार सिद्धार्थनगर, श्रीगोंदा.
काय विषय?
विषय असा की तीन दिवसापूर्वी अं, पेडगाव रोडला एक अं, पोलिसाच्या पथकाची रेड पडली. त्या त्या रेडमध्ये मी बी आरोपी आहे, म्हणजे मी बी घावलेलो आहे असा विषय. आणि असे काही लोकांनी अफवा उठवली की प्रशासनाने पैसे अं, जास्त ढापले आणि दाखवले कमी. तर माझ्या स- डोळ्यासमोर झालेली घटना अशी आहे की प्रत्येक जणाचे पैसे त्यांनी लिहून घेऊन अशा समोर मोबाईलच्या मोबाईलचे नंबर, त्यांची रक्कम घेतली आणि समोर दाखवली. बाकीच्या ह्याच्या विचारात मला काहीच म्हणजे आम्ही सर डोळ्यासमोर घडलेलं तेवढं आहे ती खरं आहे. बाकीची कोणाची रक्कम अशी त्यांनी लंपास केली नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, बस एवढंच माहिती आहे. आणि लोकांचा गैरसमज आहे की लो दुसऱ्यांबद्दल, साहेबाबद्दल किंवा ह्याच्याबद्दल जी कारवाई झाली त्याला सगळे की स्थानिक लेवलला काय लोक दमदाटी करून क्लब चालू किंवा काय चालू ह्याच्याशी माझा काही संबंध नाही. फक्त जेवण करायला आम्ही गेलो ना, आमच्याच ते आम्ही तिथं जेवण करायला गेल्यानंतर आम्हाला माहीत झालं की अशा काही गोष्टी झाल्यात, बस एवढंच माहिती.
किती पैसे सापडले त्या दिवशी?
त्या दिवशी अ, जी पोलिसांनी लिहिलेली साठ पासष्ट हजार रुपये आहेत, तेवढीच रक्कम घावलेली. सात लाख आठ लाख रुपये कुणाच्याच खिशात रुपया नव्हता, असे खरं आहे. ब- बाकीचं मला काय माहीत नाही.
मग तू त्यातला आरोपी आरोपी असून.
जे डो- आरोपी असून मी बोलत आहे.